आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. भव्य शुभारंभ रविवार दिनांक 29 जून सकाळी 11 वाजता. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. सोशल मीडियावरील एका साध्या मीममुळे कॉलेजच्या कॅम्पसला रणभूमीचं स्वरूप आलंय. कर्जतच्या तासगावकर फिजिओथेरपी कॉलेजमध्ये एका विद्यार्थ्यानं इंस्टाग्रामवर टाकलेल्या मीमवरून इतका तुफान राडा झाला की थेट पोलीस ठाण्याचा रस्ता पकडावा लागला. घटनेत अहांत मनोज लेंडाने या विद्यार्थ्यावर हॉस्टेलमधील इतर 12 जणांनी मिळून हातातील कडा, बेसबॉल स्टिक आणि हातबुक्क्यांनी जबर मारहाण केल्याचा आरोप आहे. एवढंच नाही तर जातीवाचक शिवीगाळही केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. या सगळ्याचा गोंधळ सुरू झाला तो 24 जून रोजी संध्याकाळी, जेव्हा तासगावकर मीम या इंस्टाग्राम आयडीवर रोशन जावणे नावाच्या विद्यार्थ्याचा एक विनोदी मीम पोस्ट झाला. या मीममध्ये अरहांत लेंडानेचा हात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आणि मग काय, शब्दांच्या वारानं सुरुवात होऊन थेट कडक हाणामारीपर्यंत प्रकरण गेलं. अरहांत याला मारहाण करताना आरोपींनी जातीविषयक अपमान केल्याचा आरोपही करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी अॅट्रॉसिटी ऍक्टसह विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले असून तपास खालापूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम करत आहेत. कॉलेजमध्ये मीमवरून निर्माण झालेल्या या सामाजिक मीडिया वॉरनं सर्वत्र खळबळ उडवून दिली आहे. विद्यार्थ्यांमधील सोशल मीडियावरील वर्तनाचा गंभीर विचार करण्याची वेळ आली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.